ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पैशासाठी पत्नीला मारहाण केल्याप्रकरणी पतीसह तिघांवर गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत स्नेहा हरी इराबत्ती, वय तीस, राहणार साखरपेठ, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती हरी इराबत्ती, सासू छाया, सासरे बालाजी, सर्व राहणार डी ग्रुप विडी घरकुल यांच्यावर एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी स्नेहा यांचे दोन हजार बावीस मध्ये हरी याच्यासोबत विवाह झाला. विवाह झाल्यानंतर सासरकडील मंडळींनी फिर्यादीला चांगले नंदविले. त्यानंतर फिर्यादीला वारंवार अपमानित करून शिवीगाळ करीत होते. शिवाय दमदाटी करत त्रास देऊन फिर्यादीचा शारीरिक छळ केला. तसेच तिच्यावर संशय घेऊन मानसिक त्रास दिला, अशी फिर्याद आहे. या घटनेचा तपास हेड कॉन्स्टेबल कटके करीत आहेत.
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचे सोलापूरच्या पुण्यनगरीमध्ये हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन, मागास समाजसेवा मंडळाचे कार्यकारी संचालक व शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख माननीय श्री सचिन भाऊ चव्हाण.